काय आज तर काय वध वधच आहे.
वदवद नाही.
हा.
टनाटन म्हण टनाटन.
आज तर काय टनाटनच आहे.
काय करावं, खर्च आहे.
5 टन माल आहे काय आता? इतकं इतकंसा माल आहे बाबा. हा,
इथं टाक ना.
ह्याचा 5 टन माल आहे. इतकुला जर गाड्या भरायच्या म्हणल्यावर.
नाही पण टाक ना. तर वागा तुला म्हणतो पळू नका, नाही पण टाक ना. अरे दबाई टाकू नको, लय माल आहे अजून.
नाही माय, माल लय मोठा माल नाही. अरे लय मोठा माल नाही.
हं?
नाही माल भरला का तुम्ही बराबर चिडता मी गेम
पण आज माल नाही. मग टाक तिथं.
तुमचा गेम आता हळूहळू.
झालं का भरायची झाली?
तिथं भरायचंच झालं ना काय.
तुमच्या गाडीत माल नाही का गेला तुम्ही बराबर आहे.
आज काय करावा, फड बघितला पण सगळे बारकाले दिसले.
बारकाले म्हणजे त्यात सगळे गवतच मरणाचं आहे. बारकाला असता तोडला असता पण गवत.
टाक ना मग, मला जावायला सांग, मला खाली जायचं नाही.
पोरासारखे पोर आहेत मालक हे. तुमची कंबर बसवणार आहे. तुम्ही रात्री कंबर दुखायला लागला होतात का? तुम्ही बी त्याच लायकीचे आहेत. माझा बाबू, माझा बाबू.
काय बोलायली तू लायकीचे सांगायला लागली बघ ना.
तुम्हाला मी सापडत या, बायको सापडत असते माहिती का भांडायला, बाकी कोणीच नाही.
आणि बायकोला नवरा सापडत असतो भांडायला, बाकी कोणीच नाही.
मग त्याला जाता आहे ना कचकन नव्हतं नाही ना, त्याने घ्यावा कचकन उचलून.
सांग ना, तो लेख आहे ना तो.
काय माय लेख असला करायचा आहे त्या लेख आहे
हा.
असले लेख काय.
रगत आठवलं ना सगळं बडबड करून त्यानं.
तेच म्हणलं असले लेख. कोणाला काय केलं मी?
त्याला म्हणलं का मागापासून दोन मोळ्या बांधर.
मला पण उगाच हे
काय तर कोण आहे?
तुमचं झालेलं असेल का आहे का मला
कोण हाण पलीकडे? काय?
मग एकला लगे.
उलटी लागली का? काय होत नाही कुठे लय दाटण भरायची.
तिथं मला पाणी प्यायचं काय? दिदी ह्याने मोळ्या बांधा त्याला वाटत टाकलं.
हे तर एक एक भेळा सोडून टाकलं नाही जमायचा? हा, इथून भेळ बांधून यायचे तर पुन्हा घरी नेऊन टाकायचे तर.
बांधाय काय लावता मग?
मग बांधा लावायचे नाही तर मग कशा मनाने गोळी होणार आहे ते? त्यांना उचलून टाकायचं म्हणलं तर गोळा करून टाकावं लागेल ना.
गोळा करून टाकावं ना. मग झाले का कुणाला सांगा बरं. कोणत्या लायला?
म्हणून दाखवू द्या ना की मला कटाळा आलाय बाबा, तू म्हणलं समजा होत नाही.
मी म्हणल्यावर तर काय व्हायना गेलं?
खडं करायचं ना.
मी म्हणल्यावर काय व्हायना गेले ग? मला नुसतं म्हणते तर तू बोलल्यावर होतंय सगळं, बोलल्यावर काय होत नाही मी बोलल्यावर.
हा, तुला दाखवा लागेल.
बैलाला एक एक भेळा सोड घे दिदी, एक भेळा तरी सोड, दोघात एक तरी सोड ना.
नाही ना.
हिला भेळा आणून टाकली तर ह्याच्यातला एक भेळा सोडा. नाही म्हणली सोडायला लागली लगेच. ह्याला बी उठव ह्याला, हे कवा बी बसलेलंच असतं या, खात नाही काय नाही, आणि पुन्हा दिसतं मांजरीवर दिसतं बारकुसं तोंड करून. उठवा त्याला, नुसतं बसत या, खायचं कळत नाही काय नाही त्याला. वाळून खड गेलं या.
पुन्हा काय म्हणते ताई, तुम्ही बैलाला वाट टाकत नाही तुम्ही. आता तरी तसंच करताय.
हा, तुला करतील राहू दे. हा हा, थांब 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 थांब.
पण त्या पुढचं काय पाहिलं नाही बघ. भाजी मॅच फेकून दिली, भाजी मॅच काय ठेवलंय.
कम फेकून दिलीस.
अरे कोणी खात नाही, भात लागला. कर जाऊ दे मला करते काम.
जा कर जा काम कर.
काय म्हणाला तू?
पप्पा मला म्हणत होते.
काय म्हणतोय? होय बा. अय मालक, मालक, फड संपलाय, आपण कशाला हात सध्या लावित नाहीत. या टमाट्याचे झाड आहेत इकडं. आणलंच काय तोडून तो? त्या मावशीने दिले. <laughs> टमाट्याचे झाड ते घेऊ द्यायचे नाहीत का हे टमाटे? होय, इथं शेजाऱ्याचे टमाट्याचे झाड आहेत का त्या बागादारीन मावशीचं काय माहित नाहीत. काल बागादारीन मावशी म्हणल्या होत्या की ताई तुम्हाला आम्ही टमाटे देतात काढून, पण त्या मावशी आल्याच नाहीत अजून. कवाशी येतात काय माहिती इकडं. पण टमाट्याचे झाडं दिसायला त्याच्यामुळे चला म्हणलं आपण टमाट्यात तरून नुसतं फिरून तरी यावं. नुसतं टमाटे नाहीत घ्यायचे पण नुसतं फिरून यावं म्हणलं चला. त्या आका म्हणतात हा दुसऱ्याच आहे, पण त्या बागादारीन मावशी म्हणल्या नाही आमचंच आहे. जाऊन बघून यायचं आता. चला, झालं की भरायचं?
झालं की.
चला ना टमाटर बघून येऊ नुसतं. चला. हो, आपण गेल्यावर 2 एकर वावर घेऊ, टमाट्याचे बाग करू. बघा ना कसले टमाटे आले ते. हा का, कसल्या टमाट्याची लागवड केली?
चांगलं नाही टमाटर. एकच नंबर आले ना, लय टमाटे लागले.
लय टमाटे लागलेत ना,
ते बघ ना, हे कसलं टमाटर.
आहेत ना भारी इथं.
हे बघ, एक नंबर.
पण ते माणूस जर आला का नाही मालक, लय मारीन, तोडू बिडू नका.
मार दे.
अरे मा, मी नव्हते मी म्हणून मी पळून जाणार इथून. सांगितलं ना म्हणता घेऊ नका तुम्हाला.
चला चला, मग हात लावू नका.
मी ना हात लावला, मी ना हात लावला.
मनी एकच घेतलं, एक. काढ फोटो.
चला की फिरून,
हा घेतो.
चला ना, चला की तिकडे पलीकडे जरा इकडं टमाटे बघत बघत जायचं मालक.
कोण कोण दिसतंय बघ. इकडं.
लाल तुम्हाला एक टमाटर सापडलं गेलं की झालं तुमचं, भागलं की भागलं का?
आता नाही तोडायचं, एकच बस झालं.
बरं मी का तोडायली? नुसतं बघायचं आपल्याला हिंडून टमाटे.
टमाटर कसला आहे ते बघायसाठी घेतलाय हो काय.
बरं माहिती का तुम्हाला? माहिती का कालच बाजार झालाय, बाजारात तुम्ही ऐका ऐका, कालच बाजार झालाय, कालच्या बाजारामधून मी कालच बाजार झाला आणि कालच्या बाजारामधून मी 20 रुपये किलो टमाटे आणले.
छानपैकी टमाटर आले. लय भारी आले ना टमाटे.
तर मी काही टमाटा घेणार नाही काय नाही, नुसतं बघायला मी. शेतकऱ्याला लागला भाव तर लईच लय मोठा लागतोय. लागला भाव तर त्यांना चांगलं आहे, नाही लागलं
कसे आलेत काय, कसे आलेत ते बघायला टमाटे. आम्हाला बी दोन एखाद्या 10 एक बरं का टमाटे. त्यामुळे कशी बांधणूक हे केली आहे, कसे सटाई केली.
कशी बांधलेलं ही खरंच लय भारी बांधले. शेतकऱ्याचा खरंच नाद करायचं नाही. शेतकरी दिवसभर आणि रात्रभर राब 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 होतोय. काय सुतळ्याने बांधून घेतल्या, कसलं मस्त बांधून घेतलं ना.
पीक बी भारी आले टमाटे.
काय पीक भारी आले पण त्याला भाव चांगला लागा पाहिजे हो, तेव्हा त्या शेतकऱ्याला परवडतंय.
लागल ना आता, कसं असतं भागदौड असते ती.
नाही हे झाल्यावर कशाला करायचे?
मस्त आले टमाटे, मस्त मस्त.
इकडून नसते पलीकडे जायचं म्हणते ना, सरनच वापस जायचं म्हणते ना.
नाही काय तसं कुंकून कुंकून घुसायचं जमत नाही, लाईन आहे ती.
लाईन ना काय बी घेतलंस त्या बागेदार हांच्या नंतर
ते बघ चालू
त्यांना दिलं ते.
धरून बदला कोणी
पाणी चालू.
त्यांना दिलं द्या.
काय
त्यांना.
आहे
होय मालक, थोडा गाड्या माल जाणार होता एका गाडीत.
एवढा मला जात नव्हता, मी सकाळपासून म्हणतो.
कायच मीच म्हणते तुम्हाला एका गाडीत भरू नका भरू नका, दोन गाड्या करा दोन गाड्या करा, एका गाडीला जास्त झालं असतं.
त्या जिभेला काय हाड आहे का?
तुमच्या आहे का हाड सांगा बरं?
एवढा उशीर झालाय. नाही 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 इकडे पड बघा, टन बरं कमी लागली लय अशी कमवून कुठं ठेवणारच काय नाही.
तुमच्यामुळे उशीर झालाय.
तिथे दोघांच्या भांडणात तिथं माहित नाही.
आव ऐ पोरा.
मालक उली उली आहे का माल? हे झुपा बैल वडतात का बघा.
बोलतो ना.
हं?
बोलतो ना.
वडायच पाहिजे.
इतका माल नाही नेला मग बैल तो प्यायला बैल का कायच नाही हं.
इतके मोठे पैसे देऊन मग काय उपयोग आहे?
पैशाचं काय, पैसे तर कोणी देत बैलाला.
पैसे तर कुणी देत आहे, कसं काय देत आहे? ज्याला कष्ट करत ते देत आहे. उगाच पैसे बैल कुणी नाही सांभाळत, ज्याच्याकडे काम आहे तेच सांभाळते.
सगळं बिनकामाची, ज्याच्यावर काम आहे ते सांभाळतो, बाकीचे काय बिनकामाचे.
बिनकामाच्या माणसं कशाला बैल सांभाळते?
तू लावा तू कमून काय करायला रे?
शेतीला बैल लागत आहे, हर गोष्टीला बैल लागत रे म्हणे. त्याला आणि त्याला म्हणायची काय गरज आहे?
ह्यांनी आज नुसतं ह्यांनी गाडी तर वाढावं नाही मग सांगते ह्यांना. टनभर 1.5 टन कळन ना मला बी.
काय कळण?
ते सोन्या गुन्ह्यात बाबू, त्यांना त्याच्या ट्रॅक्टरची बी गरज लागत नाही.
माझ्या बायला मला फुल विश्वास आहे, माझ्या बैल मला कुठे काय.
त्यापेक्षा जास्त मला इथं नाही.
तुमचं तुम्ही बघा, ते गाडी पटकी बघा. निघलो तुमचं लय ताप आहे. लय ताप दिला सकाळपासून, त्या माईने लय ताप दिला रे. कारखान्यात गेलो असतो तर आता पुसतो. नाही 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 म्हण. बघा बघा बघा, दुसरा फड तितकं तर नेऊन जमतंय का? एका दिवशी सुद्धा कमी जमत नाही.
सांगता का तुम्ही?
आपण इकडं कमी नाही आलात होय.
पप्पा, मी बुडा बसणार नाही आज.
दुसरं माल नाही पण भलती बेजार नाही तेव्हा. तो खरी बेजार केली.
मी काय भरू लागली नाही काय तुम्हाला?
काय भरू लागून काय उपयोग?
मी काय उचलू लागली नाही तुम्हाला?
उरकून पटकन जायचं होतं.
उरकत होती आज कधी उरकायचे?
आणते सगळं पटापट. हम्म? मांजरं तिकडे
मी रेसिपी काय बांधित दिसते बांधा नाही तर फेकायला काय बघून
काय म्हणतात बघ ना, तिकडे चांगलं आहे म्हणतात.
नाही म्हणा मला.
आता नाही, आता त्याला ना दुसरीकडे आहे का ना, आता दुसरीकडे जायचं. त्यातलं कॅन्डातलं पाणी अर्ध ओतून द्या त्यांना, बाटल्या भरून द्या. तिकडे म्हणजे झालं करा, हे बांधू लागेल मला.
त्या नाही ना कुठं
कॅन्ड आणा, कॅन्ड तिथं वर घ्या तुमच्या तिथं.
हा, कमी असेल त्या. ये लाखाच्या 12,000 नाही, तिथं राहत होते पैसे सगळे.
लाखाचे 12,000.
तिच्याकडे बघा ना कशी घाबरली ती, ती कशी घाबरली तिकडे बघा ना.
कुठं आहे तिथं? कुठं होतं? कुठं होतं?
आणि ध्यान कोणी केलंय? ध्यान कोणी केलंय?
या.
काय मी आज केलंय ध्यान.
तिथं ठेवून यायला तू काही येडपट फिडपट.
कोणी?
तिनं नाही ठुला, तिनं माझ्याकडे ठेवाय दिलता.
चांगला ठेवलं असतं का?
तर म्या <laughs> मला वजं होईल म्हणून माझ्या सावलीला ठेवला होता म्या. माझ्या सावलीला ठेवला आणि त्या टमाट्याच्या नादामध्ये मी तिकडे गेले तर तिथेच राहिला ते.
हा, ते सांगतो.
यंग बाईवर यंग.
14,000 गेले असते पाण्याला.
तू गेली असते काय?
मग आहेच करते.
मायो काय लेक आहे माय.
मग काय तर मी काम केलं नाही तर माझी झोप पूर्ण नाही झाली मोबाईल. एक घरी.
यंग यंग.
कोणती नाही का?
नेरे.
बुटाचं किती?
हो हाय यंग. पोर का की घंटा झाला मी उभा राहिले इथं तुमची वाट बघत बघत. तुमची न. कुणाची बघा, तुमचीच बघत आहे. आव.
चल चल.
बघा.
अरे घे ना. हे, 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 चल, घे.
वडला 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 गड्या, वडला गड्या, वडला.
अरे तू तिकडे गेला.
हाण नको, हाण नको रे.
अलीकडे घे, अलीकडे. हे मायला, हे काय बैल आहे का? घे अलीकडे चाकुरीला.
हा चाकूर फिकूर काय बघत नाही आता ते. हा पळाले पळाले. वाट सोडून कुंकड पळाले, आडव्या सरांनी कुंकड बी पळाले पळाले गाड्या आहेत. ऐकत येत बरं, मालकाचं बैल ऐकत येत बरं.
खाऊ दे, खाऊ दे, खेपा खाऊ दे, खेपा खाऊ दे.
ठेपा खाऊन खाऊन ठेपा खाऊ खाऊ बैला वाढायला आले तर आज उली उली माल आहे तर बैलांनीच काढून घेऊन चाललात आम्ही. या का?
अलीकडे वर, अलीकडे वर पुन्हा. ही चाकुरी इथं. आहे ते. ये, ये. वर अलीकडे. बरं. सोना, ये, ये. सोना. सोना ना.
चाकुरीला बरोबर आलते, इकडून तिकडे चाकुरीला घेऊन, तिकडून इकडे चाकुरीला घे.
ये, ये, ये.
लय धुपन उठायला गाड्या.
ये.
लय धड केलं का त्यांना?
नाही.
तसं बरोबर आहे.
खाली फरक किलो हे होत असते तटत.
फरकी तटत असते काय? काय राहिले, काय आणायला चाललंय ते?
आणि कोयतं पित राहिला असं.
विचारा ना त्याला काय राहिले तर.
गोळा झाली तर गाडी.
बिरकाचे लाकडं आणलेत का? उभा करा.
त्याला गिरकत लाकडी राहिली.
ते टाका त्याच्यावर, टाका का बिरकाचे लाकडं?
काय काढायचं?
त्याच्यावर घेतलं का बिरकाचं लाकूड? आपल्या गाडीवर घेतलंय?
घेतलं, घेतलं.
तुमचीच राहील का की बिरकाचे लाकडं?
हे येऊ का हाणतो तू?
पुढे.
किती पुढं बस, पुढं पुढं बस.
काय?
म्हणजे त्यांच्या आई त्यांच्या पुढे.
नाही जाते टेकडं.
टाकलाय मी 400.
नाही, नाही, आईला इथं बैला पुढे बैल येते लगेच.
आहे, आहे, म्हणे.
हा.
एक तारी नाही झाली 400 लय झाली तुमच्या व्हिडिओला बघा.
पण मी आहे म्हणून का?
हा, तुम्ही आहेत म्हणून.
पप्पा असल्यावर कुठं बी आपली चलती आपली.
हम्म.
हा, बस.
मी बी तेच म्हणायचे, मी म्हणायचे माझ्या बाप आहेत का तर माया बी लय कुठे बी चलती, पण माझ्या बापाने एका दिवसामध्ये लग्न करून हाकलून लावलं मला.
काय गाडी
अरे बाप आहे तर बापच असतो.
हो, बाप आहे तर बापच असतो. एका दिवसामध्ये हाकलून लावतो लेकीला घराच्या बाहेर निघा.
हा, ठोका एक. हाण राजाला. हे, याला ठोका टाक. हे, हे. चल, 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 चल. चल. चल, चल.